नमस्कार, UMED-IASच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज एक क्वेश्चन आपण दिलेला होता आपल्या you Telegram चॅनलवरती. तर काय प्रश्न आहे बघूया, त्याचं आज आपण इथं थोडंसं डिस्कशन करूया आणि आन्सर रायटिंगबद्दल बेसिक असणाऱ्या काही गोष्टी आपण इथे डिस्कस करूया. त्यातल्या त्यात ऑप्शनलची आन्सर रायटिंग ही कशी थोडीशी जी एसपेक्षा वेगळी आहे याचा आपण थोडंसं डिस्कशन इथे करूया. बघा, प्रश्न एकदा सुरुवातीला, explain how sociology has emerged as a distinct discipline based on rationality, हे पॉईंट महत्त्वाचं आहे, अँड सायंटिफिक टेम्पर. त्या अगोदर थोडंसं आपण क्वेश्चन कसं वाचायचं ते बघूया. काही एक दोन अप्रोच आहेत क्वेश्चन वाचण्यासाठी. बघा, एक्सप्लेन एक नंबर द्यायचा, how sociology has emerged, sociology कशी एमर्ज झाली. दुसरा पॉईंट दिला ॲज अ डिस्टिंक्ट डिसिप्लिन, हे सुद्धा खूप महत्वाचं आहे, एक स्वतंत्र विद्याशाखा म्हणून. त्यामुळं तिसरा नंबर देऊया बेस ऑन रॅशनॅलिटी, सर्वात महत्वाचं, याला स्टार पण केलं तरी चालेल, अँड सायंटिफिक टेम्पर, पाच आणि स्टार. बघा मग क्वेश्चनचा भाग आपण एक, दोन, तीन, हे चार आणि पाच याच्यामध्ये केलेला आहे, जेणेकरून आपल्याला क्वेश्चन समजायला महत्वाचा ठरेल आणि एकदम त्याच्यातलं सर्व एक एक गोष्ट आपल्याला त्यातून समजून जाईल. बघा, explain how sociology has emerged as a distinct discipline, distinct discipline, स्वतंत्र विद्याशाखा, based on rationality and scientific temper. बघा मराठीमध्ये प्रश्न, विवेक बुद्धी आणि वैज्ञानिक दृष्टिकोन महत्वाचं, यांच्या आधारावर समाजशास्त्र कसे एक स्वतंत्र शास्त्र स्टार म्हणून उदयास आले, स्पष्ट करा. हा आपला आजचा प्रश्न होता. ठीक आहे, तर बघूया आपण याचं. तर या अगोदर आपण एक थोडंसं आन्सर रायटिंगचं बेसिक बघूया. बघा, सोशोलॉजीला दोन पार्ट असतात, पार्ट ए एका पेपरमध्ये आणि एक पार्ट बी. प्रश्न असतात बघा आपल्याला आठ क्वेश्चन असतात, Question number one, question number two, question number three, question number four. परत पार्ट दुसऱ्यामध्ये पण question number one, question number two, question number three, question number four नाही तर क्वेश्चन नंबर यालाच फाईव्ह, सिक्स, सेवन आणि एट म्हणूया. असे चार पार्ट एमध्ये आणि चार पार्ट बीमध्ये. तर यामध्ये क्वेश्चन नंबर पहिला आणि क्वेश्चन नंबर पाचवा हे कंपल्सरी असतं, हे तुम्हाला पाच आणि यामध्ये पाच प्रश्न असतात.
पाच क्वेश्चन्स, यामध्ये सुद्धा पाच क्वेश्चन्स, आणि हे कंपल्सरी प्रश्न आहेत, हे जे तुम्हाला लिहावेच लागतात. ठीक आहे. आणि यापैकी तुम्हाला तीन प्रश्न लिहायचे असतात, तीन प्रश्न. याच्यातले तुम्ही कोणतेही पण, असं नाही की तुम्ही हे तिन्हीला तिन्ही एकाच पार्टमधून डिसाईड करणार नाही. तर समजा तुम्ही ह्या पार्टमधून दोन घेतले तर तुम्हाला एक या पार्टमधून घ्यावाच लागेल. समजा तुम्ही या पार्टमधून दोन घेतले तर तुम्हाला या पार्टमधून एक घ्यावाच लागेल. ही पूर्ण आपल्या पेपरचं स्ट्रक्चर आहे. मग बघा, हे हे जो सेकंड नंबरचा प्रश्न असतो यामध्ये तीन प्रश्न असतात. पहिला प्रश्न वीस मार्क, दुसरा प्रश्न वीस मार्क आणि तिसरा प्रश्न दहा मार्कासाठी. तसंच हे तिसऱ्या, चौथ्या, सहाव्या, सातव्या आणि आठव्या या नंबरचं हे असतं. पहिला प्रश्न वीस मार्क, दुसरा प्रश्न वीस मार्क, तिसरा प्रश्न दहा मार्क. ठीक आहे. तर मग आपल्याला थोडंसं स्ट्रक्चर समजलं की question number one and question number five हे पाच क्वेश्चन, पर क्वेश्चन दहा मार्क. ठीक आहे. असे पन्नास मार्क एका पार्टमध्ये आणि पन्नास मार्क दुसऱ्या पार्टमध्ये. आणि बाकीचे जे आहेत क्वेश्चन नंबर दोन, तीन, चार, सहा, सात आणि आठ यामध्ये काय, पहिला प्रश्न ट्वेंटी मार्क, सेकंड प्रश्न ट्वेंटी मार्क आणि थर्ड प्रश्न टेन मार्क. यापैकी तुम्हाला तीन प्रश्न लिहायचे आहेत. म्हणजे काय, पन्नास गुणिले तीन वन फिफ्टी आणि हे शंभर असे झाले. टोटल आपला एक पेपर दोनशे पन्नास मार्कचा असतो. असंच एक पेपर दोनशे पन्नास आणि दुसरा पेपर दोनशे पन्नास. ठीक आहे. तर जो आपण प्रश्न आज दिला होता आपल्या सर्वांसाठी, तर तो प्रश्न होता दहा मार्कांसाठी. समजा आपण क्वेश्चन नंबर वन मध्ये त्याला टाकूया. बघा असं असणार आहे. समजा आपल्याला इथं क्वेश्चन असणार आहे. ठीक आहे. तर आपण कसं लिहायला पाहिजे होता हा प्रश्न, इथं आपण थोडंसं डिस्कशन करूया, थोडंसं ब्रेनस्टॉर्मिंग करायचे. प्रश्न लिहिण्या अगोदर लिहिण्या अगोदर ब्रेनस्टॉर्म करूया थोडंसं. काय प्रश्न म्हणतो बाबा की सायंटिफिक टेम्पर किंवा वैज्ञानिक दृष्टिकोन आणि दुसरं होतं रॅशनॅलिटी, या दोन गोष्टींमुळं Sociology एक वेगळी विद्याशाखा म्हणून कशी ह्याच्यात आली, उदयास आली, हा प्रश्न आहे. तर बघा ब्रेनस्टॉर्मिंगमध्ये काय की बाबा सायंटिफिक टेम्पर म्हणजे काय, बरोबर आहे का? सायंटिफिक टेम्पर म्हणजे काय की वैज्ञानिक दृष्टिकोन, अंधश्रद्धा यांना बळी न पडता आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार केले पाहिजे, वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण कृती केल्या पाहिजेत. ठीक आहे. तर मग याच्यामध्ये काय येऊ शकतं बाबा सायंटिफिक टेम्पर म्हणल्यास किंवा सायन्स म्हणल्यास, तर काय त्याच्यामध्ये आपण दोन तीन एक्झाम्पल देऊ शकतो. गॅलिलिओ यांचं एक्झाम्पल, न्यूटन, ठीक आहे, कोपर्निकस, बघा लिओनार्डो the Vinci, यांनी जे बायोलॉजिकल ॲस्पेक्टनं जे चित्र काढलेले आहेत त्यांच्यानुसार सुद्धा आपल्याला थोडंसं सायंटिफिक हे येतं. परत काय टेक्नॉलॉजी एमर्जिंग ज्या टेक्नॉलॉजी झाल्यात या गोष्टींमुळं काय झाले तर समाजामध्ये बदल झाले, बरोबर. आणि त्या बदलाबरोबर आणखीन काय झाले तर समाजामध्ये रॅशनॅलिटी आलेली आहे, रॅशनॅलिटी, ठीक आहे, रॅशनॅलिटी आलेली आहे. या रॅशनॅलिटीमुळे काय झालं, ज्या धर्मसंस्था होत्या किंवा रिलिजियस इन्स्टिट्यूट म्हणूया किंवा पोप कल्चर म्हणूया, त्या धर्मसंस्थावर लोक प्रश्न विचारायला लागलेले आहेत, बरोबर आहे. त्या धर्मसंस्थांना प्रश्न विचारल्यामुळं किंवा धर्माचा जो पगडा होता समाजावर तो थोडासा कमी झालेला आहे. पब्लिक लाईफमध्ये जो धर्माचा पगडा होता तो कमी झालेला आहे. यामुळं काय होईल बरं, यामुळं काय झालेलं आहे की सामाजिक बदल झालेले आहेत. काय सामाजिक बदल, ठीक आहे. आता आपण पारंपरेकडून आधुनिकतेकडे गेलोय, मॉडर्निटी आली आपण असं म्हणूया, ठीक आहे, बरोबर आहे. आपल्या पॉलिटिकल सिस्टीम किंवा राजकीय व्यवस्थामध्ये बदल झालेत, इकॉनॉमिक सिस्टीममध्ये आपल्या बदल झालेत, बरोबर. इकॉनॉमिक म्हणजे कसं सिस्टीम, इंडस्ट्रियल रिव्होल्युशन झाले, बरोबर आहे का. पॉलिटिकल सिस्टीममध्ये कसं फ्रेंचची राज्यक्रांती झालेली, बरं ठीक आहे. यामुळं कसं समाज एक sociology as a distinct subject बाहेर येईल. तर बघा काय झालं होतं की ह्यांच्यामुळं काय निगेटिव्ह कॉन्सिक्वेन्सेस आलेत, तसं पॉझिटिव्ह पण आलेत पण निगेटिव्ह कॉन्सिक्वेन्सेस आलेत, जसं की स्लम म्हणा, पॉवर्टी म्हणा, ठीक आहे, एक्सप्लॉयटेशन म्हणा, फॅमिली सिस्टीममध्ये बदल आलेत ह्या इंडस्ट्रियल रिव्होल्युशनमुळे, पॉलिटिकल सिस्टीममध्ये बदल आलेत फ्रेंच रिव्होल्युशनमुळे. यांचा अभ्यास करण्यासाठी जे एक्झिस्टिंग समाजशास्त्र, एक्झिस्टिंग जे सोशल सायन्सेस आहेत ते अपुरे होते, त्यामुळे का नवीन शास्त्राचा उगम व्हावा असं वाटायचं. त्यामुळं जसं की Auguste Comte, Herbert Spencer, Emile Durkheim यासारख्या समाजशास्त्रज्ञांनी हा नवीन एक डिसिप्लिन ला हे सुरुवात केली, त्याचंच नाव आपण सोशोलॉजी असे म्हणतो. तर हे झाला पूर्ण प्रश्नाचा कंटेस्ट, ठीक आहे बाबा. तर मग प्रश्न एका स्ट्रक्चरमध्ये लिहावा कसा हे थोडंसं बघूया. पहिलं काय येईल स्ट्रक्चर, इंट्रो येईल. इंट्रोमध्ये काय, अकॉर्डिंग टू एखादं थिंकर घ्या, सोशोलॉजीची डेफिनेशन लिहा, Sociology is a systematic study, किंवा मराठीमध्ये बघितलं तर यांच्या मते समाजशास्त्र हे एक वैज्ञानिक दृष्टिकोनातून समाजाचा केलेला अभ्यास आहे, ठीक आहे. असं झाली आपली समजा इंट्रो झाली. तर बॉडीमध्ये काय लिहिणार बरं, बॉडीमध्ये एक तुम्हाला सर्वांना एक चांगली ही आहे बघा डायग्राम, हे आहे डार्क एज, त्याच्यानंतर झालेला आहे सायंटिफिक रिव्होल्युशन, जे की आपल्याला हे महत्त्वाचं आहे सायंटिफिक रिव्होल्युशन. त्याच्यानंतर कमर्शियल रिव्होल्युशन आलेलं आहे, त्याच्यामुळं काय झालं इनलाइटनमेंट आली.
रिनसा म्हणूया. आणि त्याच्यामुळे काय झालं? फ्रेंच रिव्होल्युशन झाले आणि इंडस्ट्रियल रिव्होल्युशन झाले, यांच्यामुळे सोशल चेंजेस झालेत. सोशल चेंजेसचा अभ्यास करण्यासाठी जे आप एक्झिस्टिंग हे अपुरे होते, त्यामुळं नवीन एका शास्त्राचा उगम झाला, त्यांचं नाव आहे सोशोलॉजी. ही डायग्राम एकदम काढायची. हे अगोदरचं सगळं सांगायचं की सायंटिफिक टेम्पर आले, सायंटिफिक टेम्परमुळं कमर्शियल रिव्होल्युशन झाले. ठीक आहे. सायंटिफिक टेम्परमुळं रॅशनॅलिटी आली, रॅशनॅलिटीमुळं काय झालं? मॉडर्निटी आलेली आहे, आधुनिकता आलेली आहे. त्या सगळ्यांमुळं काय झालं? इनलायटनमेंट झालं, फंडामे French Revolution, industrial revolution, social changes झाले. ही एक डायग्राम तिथं आपण बॉडीला काढायला महत्वाची आहे. मग काय करायचं? सायंटिफिक म्हणजे किंवा सायंटिफिक टेम्परमुळं या या गोष्टी हे सगळं इथं एक्सप्लेन करायचं आणि शेवटी कन्क्लुजनमध्ये समाजशास्त्र कसं हे आत्ताच्या सुद्धा गोष्टी, जसं की आत्ताचं सायंटिफिक टेम्परमुळं किंवा आत्ता असलेल्या रॅशनॅलिटीमुळं समाजशास्त्राचा स्कोप कसा वाढत आहे हे आपण कन्क्लुजनमध्ये लिहायला पाहिजे. यामध्ये मग थोडंसं विचार करायचं कोणते थिंकर्स मी टाकू शकतो, कारण हे पॉईंट खूप महत्त्वाचं, हा पॉईंट महत्त्वाचा आहे. थिंकर कोणते टाकू शकतो आपण यामध्ये बघा, ऑगस्ट कॉम्ट टाकू शकतो का? यांनी समाजाचा अभ्यास सोशल फिजिक्स, समाजाच्या अभ्यासाला त्यांनी सोशल फिजिक्स म्हणलं, म्हणजे सायंटिफिक टेक्नॉलॉजी, सायंटिफिक मेथडॉलॉजीचा त्यांनी वापर केला. इमाइल दरखाईम तुम्ही आपण घेऊ शकतो का बाबा? का इमाइल दरखाईम यांनी कम्पेरेटिव्ह मेथड्स, ठीक आहे, ऑब्जेक्टिव्हिटीनं समाजाचा अभ्यास केला, जे की सायंटिफिक याचा भाग आहे. हार्बर्ट स्पेन्सर पण आपण इथं लिहू शकतो. गॅलिलिओ, न्यूटन हे तर मी अगोदर सांगितलं, कोपर्निकस, या सगळ्यांचा समाजशास्त्रामध्ये समाजशास्त्राचा उगम होण्यामध्ये या सर्वांचा महत्त्वाचा वाटा आहे. असं आपण हे पूर्ण उत्तर लिहायला पाहिजे होतं. I hope की तुम्हाला सर्वांना आजच्या प्रश्नाचं थोडीशी आयडिया आलेली आहे. प्लीज हे प्रश्न परत प्रॅक्टिस करा आणि एकदम चांगलं बाइंड करून याला ठेवा, जेणेकरून नंतर रिव्हिजनला सुद्धा सोपं जाईल. तर thank you. बघूया आता पुढचा प्रश्न आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.